अतिशय कल्पकतेने आणि आक्रमकपणे राबवलेली प्रचार यंत्रणा आणि मतदारांनी दाखवलेल्या सकारात्मक विश्वासाच्या जोरावर विटा परिषदेमध्ये ऐतिहासिक सत्तांतर घडलंय. आमदार सुहास आणि अमोल बाबर बंधूंनी नगराध्यक्ष आणि तब्बल 22 जागांवर विजय मिळवलाय. विट्याच्या 45 वर्षांहून अधिक काळ सत्तेत असणाऱ्या पाटील गटाला सत्तेतून पाय उतार व्हावं लागलं असून भाजपच्या पाटील गटाला 26 पैकी केवळ 4 जागांवर समाधान मानावं लागलंय. विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीमध्ये यावेळीही पारंपरिक बाबर विरुद्ध पाटील गटामध्ये लढत झाली. यावेळी ती शिवसेना शिंदे गट आणि भाजप अशी पक्षीय पातळीवर झाली. नगराध्यक्षपदासाठी ओबीसी महिला आरक्षण होतं. यामध्ये भाजपाच्या प्रतिभा अविनाश चोथे आणि शिवसेनेच्या काजल संजय म्हेत्रे यांच्यात लढत झाली. महायुतीच्याच राष्ट्रवादीने रोहिणी दीपक जंगम यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली होती. नगरसेवक पदाच्या 26 जागांसाठी 13 प्रभागातून 68 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. चुरशीने तब्बल 36,773 मतदान झालं होतं. रविवारी सकाळी येथील बळवंत महाविद्यालयाच्या इंडोर स्टेडियममध्ये मतमोजणीला सुरुवात झाली. मतमोजणीसाठी 13 टेबल ठेवण्यात आले होते. प्रत्येक प्रभागातील एक मतदान केंद्रावरील मशीन एका फेरीत मतमोजणीसाठी घेण्यात आली. मतमोजणीच्या एकूण 4 फेऱ्या झाल्या. यामध्ये पहिल्या फेरीपासून शिवसेनेच्या उमेदवार काजल म्हेत्रे यांनी प्रतिभा चोथे यांच्यावर आघाडी घेतली होती. पहिल्या फेरीत शिवसेनेच्या म्हेत्रे यांना 634 मतांची आघाडी मिळाली होती. दुसऱ्या फेरीत हे मताधिक्य जवळपास 1200 पार पोहोचलं. यावेळी शिवसेनेच्या 16पेक्षा अधिक जागा आघाडीवर होत्या. त्यामुळे विटा पालिकेची वाटचाल सत्तांतराकडे असल्याचं स्पष्ट झालं. यात शिवसेनेने 22 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष अशा एकूण 23 तर भाजपने 4 जागा जिंकल्या. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या काजल संजय म्हेत्रे यांनी भाजपच्या प्रतिभा अविनाश चोथे यांच्यावर तब्बल 3194 मतांनी मात केले. निकालानंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके उडवत आणि गुलाल उधळण करीत जल्लोष साजरा केलाय. या निवडणुकीत शिवसेनेचे नेते अमोल बाबर, माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील, माजी नगराध्यक्षा प्रतिभा पाटील, कृष्णात गायकवाड, माजी उपनगराध्यक्षा रुपाली धर्मेश पाटील, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, विटा बँकेचे अध्यक्ष विनोद गुळवणी, माजी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अजित गायकवाड, महेश कदम यांना विजय मिळाला. तर माजी नगराध्यक्षा सुनीता भिंगारदेवे, माजी नगरसेवक पृथ्वीराज पाटील, संजय सपकाळ, पद्मसिंह पाटील, माजी सभापती अरुण गायकवाड, माजी सभापती अविनाश चोथे, माजी नगरसेवक अमर शितोळे, सचिन शितोळे, प्रशांत कांबळे यांना पराभवाचा धक्का बसलाय. या निवडणुकीत सत्ताधारी भाजप आणि महायुतीचा घटक पक्ष असणारे शिवसेनेत जोरदार लढत पाहायला मिळाले. विटा नगरपालिकेवर गेल्या जवळपास 50 वर्षांपासून माजी आमदार सदाशिवराव पाटील गटाची एकहाती सत्ता राहिले. यावेळी आमदार सुहास बाबर आणि शिवसेना नेते अमोल बाबर यांनी त्यांच्या सत्तेला शिवसेनेच्या माध्यमातून तगडे आव्हान दिलं होतं. चुरशीने मतदान झाल्यामुळे निकालाबाबत उत्सुकता लागून राहिली होती.
विटा शहराच्या जे मूळ प्रश्न होते, लाईट, पाणी, रस्ते, गटार सोडून आणि लोकांचं जीवनमान कसे उंचावेल ह्या गोष्टीवर प्रयत्न करेन. आणि मी माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात जेवढ्या सामाजिक आणि संघटन गोष्टीत मी लोकांच्या बरोबर आलो, अशा सर्व लोकांनी मला मदत केली. आमच्या प्रभाग 13च्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी मनापासून धन्यवाद.